काल परवा दोन दिवस ढकफुटी झाली मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि सगळं शिवार पाण्याखाली गेलं अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अहवालदिल झालाय कोणी सोनं नाणं मोडलं कोणी कर्ज काढलं कोणी घरातले होते नव्हते ते सगळे पैसे बियाणं औषधाला टाकले माल उगून आला आणि आता हातचा घास तोंडचा घास पळाला कसा तर ही ढगफुटी झाली आणि सगळ्या सोयाबीनची माती झाली कपाशीची किंवा आपल्या मक्काची किंबहुना ऊस आणि केळी डाळिंब सगळ्या प्रकारचे मोसंबे या सगळ्या प्रकारच्या फळबागासुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं वाया गेल्या आता शेतकऱ्यांनी काय करायचं हा त्याच्यासमोर प्रश्न आहे शेवटी आता खळं करायचं हा माल बाजारात न्यायचा कपाशीचे बोंड वेचायचे दिवाळीची वात लावायची अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्याच्या हातात आता काही येईल अशी परिस्थिती या वर्षात राहिलेली नाही शेतकऱ्यांनी कर्ज कुठून फेडायचं आहे शेतकऱ्यांनी वर येणारं वर्ष कसं चालवायचं हा त्याच्यासमोरचा प्रश्न आहे आणि म्हणून आपल्या राज्यातलं जे मायबाप सरकार आहे त्यांना माझी विनंती राहणार आहे शेतकऱ्याला तात्काळ पन्नास हजार रुपये एकरी द्या आणि त्याचबरोबर ज्या जमिनी खरडून गेल्या त्याला सुद्धा पाच लाख रुपये एकरला द्या की जेणेकरून तो शेतकरी इकडून तिकडून गाळ आणून भरेल आणि पुन्हा त्याची शेती पूर्ववत करेल अशा पद्धतीची जर मागणी आपण केली तर ती सरकारने तात्काळ पूर्ण करावी जालना जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा आणि जर त्यांनी घोषित केला नाही तर आम्ही जालना जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने तात्काळ एक मोर्चा काढून सरकारला जाब विचारू आणि त्यांच्याकडनं मदतपत्रात पाडून घेऊ धन्यवाद